उद्या उद्धव ठाकरेंचं सरकार येईल, पण मला काहीही मिळणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना मी मंत्री होतो, मात्र ज्येष्ठता असूनही मला शिवसेनेत आल्यावर मंत्रिपद दिलं गेलं नाही. मी त्यावेळीही अन्याय झाल्याची भावना बोलून दाखवली नाही आणि यापुढेही बोलून दाखवणार नाही. पण त्यावेळी मंत्रिपदावर माझा हक्क होता, मी काही बोललो नाही, अशी टीका ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी चिपळूणच्या सभेत कोणाचंही नाव न घेता केली. आणि त्यानंतर भास्कर जाधव ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देतील का? जाधवांनी घरभेदी कोणाला म्हटलं? चिपळूण विधानसभा लढवण्याबाबत जाधव काय म्हणाले? जाधव आपल्या मुलाला राजकीय आखाड्यात उतरवू पाहत आहेत का? लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भास्कर जाधवांमुळे ठाकरे गटाच्या विनायक राऊतांना काय अडचणी येऊ शकतात? या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. चिपळूणच्या सभेच्या दोन दिवस आधी आमदार भास्कर जाधवांनी चिपळूण आणि गुहागरमधील आपल्या सहकाऱ्यांना उद्देशून एक भावनिक पत्र लिहिलं. त्या पत्रात त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर भाष्य केलं आहे. तसंच शिवसेनेत त्यांच्यासोबत झालेला विश्वासघात देखील त्यांनी अधोरेखित केला आणि दिनांक दहा मार्च रोजी चिपळूण येथे सभेचे यासंबंधी मोठा गौप्यस्फोट करणार असल्याचं सांगितलं. दरम्यान या सभेत भास्कर जाधवांनी पक्षातील अंतर्गत गोष्टीवर उघडपणे भाष्य केलं. सर्वात आधी चिपळूणची जागा लढवणार असल्याच्या चर्चेबद्दल भास्कर जाधव म्हणाले की, चिपळूणमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार शेखर निकम शिंदे गटात सामील झाल्यानंतर मी शरद पवारांना भेटलो आणि चिपळूणच्या जागेबाबत विचारणा केली. तेव्हा पवारांनी मला ती जागा जिंकण्यासाठी आशीर्वाद दिले. त्यानंतर उद्धव ठाकरेंनाही विचारणा केली तेव्हा त्यांनीही होकार दिला. पण काही लोक निष्ठेच्या गोष्टी करून माझ्या विरोधात षडयंत्र रचत आहेत, ज्याला घरभेदी म्हणतात, अशी टीकाही जाधवांनी केली. त्यामुळे इच्छुक उमेदवार आणि त्यांना खेळवणारे कुठे गेले असा प्रश्नही जाधवांनी उपस्थित केला. तसंच दोन हजार चोवीस पर्यंत मी उद्धव ठाकरेंची साथ सोडणार नाही असंही जाधव म्हणाले. भास्कर जाधवांच्या विधानावरून ते चिपळूणची जागा लढवणार असल्याचं जवळपास निश्चित झालं आहे. पण ते स्वतः ही जागा लढवणार की आपल्या मुलाला राजकीय आखाड्यात उतरवणार याबाबत शंका आहे. कारण चिपळूणच्या सभेला वडिलांवर झालेल्या अन्यायावर विक्रांत जाधव यांनी कठोर शब्दात टीका केली. विक्रांत जाधवांच्या उमेदवारीवरही भास्कर जाधवांनी ओझरता प्रकाश टाकला. त्यामुळे ही जागा भास्कर जाधव स्वतः लढवतात की आपल्या मुलाला तिथे उमेदवारी मिळवून देतात हे अजून गुलदस्त्यात आहे. दरम्यान भास्कर जाधव म्हणाले की, मंत्रिमंडळ विस्तार झाला तेव्हा मला मंत्रिपद मिळायला हवं होतं. मी उद्धव ठाकरे यांच्यासाठी लढत आहे, परंतु मला ना मंत्रिपद मिळालं ना गटनेतेपद मिळालं.
खरं तर त्यावेळी मंत्रिपद हा माझा हक्क होता, अशा शब्दात खंत त्यांनी बोलून दाखवली. त्यामुळे भास्कर जाधव पक्षाला सोडचिठ्ठी देणार का असा प्रश्न उपस्थित केला जाऊ लागला. पण या प्रश्नाबाबत जाधव स्वतः म्हणाले, मी उद्धव ठाकरेंना सांगू इच्छितो की मी दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक होईपर्यंत ठाकरेंची साथ सोडणार नाही. त्यामुळे एका अर्थी जाधवांनी आपल्या पक्षांतराबाबत उघड भाष्य केलंय. त्यात पक्षासाठी बेडरपणे संघर्ष करत असताना आपल्यातीलच काही घरभेदी संभ्रम निर्माण करत आहेत. सिंधुदुर्गात जाऊन मी थेट राणेंच्या विरोधात आक्रमकपणे बोललो, त्यावेळी तिथे जाऊन बोलायची काय गरज होती असं बोलत आहेत. पण या संघर्षासाठी जे माझ्यासोबत मैदानात उतरले त्यांचा माझ्यावर विश्वास आहे, पण हा कार्यकर्ता आमचा नाही, तो भास्करराव जाधव यांचा आहे, त्याला बाहेर काढा असं म्हटलं जात आहे. चाळीस वर्षाच्या कारकिर्दीत प्रथमच असा अनुभव येत आहे, अशा शब्दात त्यांनी आपल्या मनातील खदखद बोलून दाखवली आणि नाव न घेता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊतांवर जाधवांनी टीका केली. त्यामुळे जर चिपळूणमधून जाधवांना उमेदवारी मिळाली तर विनायक राऊतांना खासदारकीला अडचणींना सामोरे जावं लागेल, कारण चिपळूण विधानसभा मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात येतो. त्यामुळे जर जाधवांना चिपळूणमधून उमेदवारी मिळाली तर विनायक राऊतांना त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय गत्यंतर नाही. त्यात विदर्भात एक लोकसभेची आणि पाच आमदारकीची जागा द्या, कष्ट करून त्या जागा निवडून आणेन असंही जाधव म्हणाले. त्यामुळे जाधवांकडे मोठी जबाबदारी येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिली जाऊ शकते. अशा परिस्थितीत जर भास्कर जाधवांनी विनायक राऊतांविरोधात रणशिंग फुंकलं तर ठाकरे गटाला रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा लढवताना अडचणी येतील. त्यात दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात निलेश राणे विरुद्ध विनायक राऊत अशी लढत झाली होती. त्यात जरी विनायक राऊत हे विजयी झाले असले तरी त्यावेळी निलेश राणे यांनी देखील राऊतांना तगडी टक्कर दिली होती. विनायक राऊत हे काही भास्कर जाधवांच्या शैलीवर तितकेसे खुश नाहीत. विनायक राऊतांनी नुकत्याच भास्कर जाधवांनी केलेल्या राड्याला असमर्थन दर्शवलं. उगाच दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन राडा करायची काय गरज होती, आता कार्यकर्त्यांच्या जामिनाचा आणि इतर खर्च कोण करणार असा सवाल एका नेत्यानं केला होता. असं नाव न घेता भास्कर जाधवांनी विनायक राऊतांकडे बोट दाखवलं होतं. याशिवाय चिपळूणच्या राड्यानंतर जामीन करताना फक्त शिवसैनिकांचे जामीन केले, मात्र भास्कर जाधवांच्या समर्थकांना जाणून बुजून जामीन मिळण्यास अडचणी आणल्याचाही आरोप भास्कर जाधवांनी केला. भास्कर जाधव ही खदखद आपल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात उघडपणे माध्यमांसमोर बोलून दाखवत होते. ज्या अर्थी भास्कर जाधवांनी अशी विधानं केली त्या अर्थी ते नाराज असल्याची आणि त्यांच्या नाराजीची दखल पक्ष नेतृत्व घेत नसल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. भास्कर जाधव यांच्यासोबत साहेबांचा मासा मेला आहे असं सांगितल्याचा किस्सा आपण आजवर बऱ्याचदा ऐकलाही असेल. त्यावेळी भास्कर जाधवांकडे राष्ट्रवादी हा पर्याय होता. आजही पुन्हा तोच पर्याय दिसू लागलाय. कार्यकर्त्यांसमोर भास्कर जाधव विनायक राऊत यांच्या विरोधी भूमिका घेऊन काय संदेश देऊ इच्छित आहेत हे अद्याप स्पष्ट व्हायचंय. ग्रामपंचायत निवडणुकीचा निकाल जरी आपण पाहिला तरी महायुतीचं वर्चस्व आपल्याला दिसून आलं. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत भाजप अथवा शिंदे गटाचा उमेदवार विनायक राऊतांना जोरदार दणका देऊ शकतो. त्यामुळे विनायक राऊत आणि भास्कर जाधवांमधील नाराजी दूर करण्याचे प्रयत्न ठाकरे करणार का, की पुन्हा मासा मेला आहे असाच संदेश देऊन भास्कर जाधवांना परत पाठवणार हे लवकरच कळेल. या सर्व घडामोडींबद्दल तुमचं मत काय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.